हाय मैत्रिणींनो, रुचिरा खव्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे गोड खव्याची अशी पोळी, खुसखुशीत खमंग अशी लागते ही. आपण गुलाबजाम वगैरे शिरा वगैरे करतच असतो. आज आपण असा छान वेगळी खुसखुशीत खमंग खव्याची पोळी करूया. हा खवा घेतला आहे 2 वाटी आणि आपण ही साखर मिक्सरमधनं वेलची टाकून वाटून घेतली आहे, पिठीसारखं सारखं करून घ्यायचं. आता आपण खवी आपण नेहमी भिजवतो तशी भिजवून घेतली. आपण आता याला 10 मिनटं ठेवूया झाकून. आपण खव्याची पोळी करायला घेऊया. हा खवा घेतलाय म्हणून आता आपण हा खवा ना छानपैकी एकदम स्लोवर आपण परतून घेऊया. गुठळ्या असतात त्या सगळ्या मेल्ट होऊन आता थोडासा त्याचा रंग चेंज झाला की आपण थंड करायला ठेवूया. असं आता आपण छान आता बघा एकदम त्याच्या मेल्ट होते छान. आपण आता थोड्या आणखी परतून घेऊया. त्याला गेल्या आपण प्लेटमध्ये काढूया. आता आपण याच्यात पिठी साखर आणि वेलची वाटून घेतली ती अर्धी वाटी याच्यात मिक्स करूया. आपण नेहमीसारखी चपाती लाटून घ्यायची आणि आपण आता आपण त्याच्यात हा खवा घेतलाय, आपण हा याच्यात टाकूया. जसं आपण पुरणपोळी भरतो ना तसंच करूया. वरचं काढून घेऊया आणि प्रेस करूया. हाताने अशी चपाती लाटून घेऊया. खव्याची पोळी एकदम हलक्या हाताने लाटायची. लाटून झाली, आपण आता तव्यावर टाकूया. आता भाजल्यानंतर आपण तूप टाकूया. आता आपण दुसरी करूया. ही बघा आपलं हे टाकलं त्याच्यावर आणि आपण हे असं नेहमी जसं आपण हे करतो ना पुरणपोळी तसं भरून घ्यायचं. भरून ठेवलं आणि असं अलगद हाताने लाटायचं म्हणजे फाटत नाही पोळी. बघा आता आपण तूप टाकूया आपण छान. आता आपला चांगला भाजला गेला आहे, घेऊया. आता इकडे पण तूप टाकूया.
आता आपण प्लेटमध्ये काढूया. आता आपण याच्यावर तूप टाकूया. पहिले भाजून घेतली ना तर कच्ची राहत नाही चपात्या खव्याची पोळी, म्हणून पहिले सगळं भाजून घ्यायचं आणि मग तूप टाकायचं. आता दुसरीकडनं झाले की आपले असं भाजून आले की आपण प्लेटमध्ये काढूया. आता पलटून घेऊया. आपली खव्याची पोळी एकदम खुसखुशीत झाली, एकदम वरतून खुसखुशीत, एकदम छान, एकदम बघताच क्षणी खायची चल अशी ही खव्याची पोळी होते. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला नवीन नवीन रेसिपी करण्यास प्रोत्साहन मिळते. तर तुम्ही असा सपोर्ट आणि प्रोत्साहन मला करत जा. मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.